आमचे जुने मित्र उद्धव ठाकरेजी थोडे भ्रमिष्ट झाले आहेत. ते असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी मला असं सांगितलं होतं की आदित्य ठाकरेला मी मुख्यमंत्री करेन आणि मी दिल्लीत जाईन. त्यांना वेड लागलं असेल, मला लागलेलं नाही ना, असा घणाघात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. ते प्रचार सभेमध्ये बोलत होते. आजपर्यंत त्यांना असा भ्रम होता की अमित भाईंनी त्यांना कोणत्या तरी खोलीत नेलं आणि मुख्यमंत्री करण्याचं आश्वासन दिलं. आज त्यांचा भ्रम बदलला. आता त्यांना असा भ्रम आहे की मी आदित्य यांना मुख्यमंत्री करण्याचं आश्वासन दिलं. नक्की काय ते ठरवा, असा सल्ला फडणवीसांनी उद्धव ठाकरे यांना दिलाय. उद्धव ठाकरे यांना खुर्ची गेल्यानंतर काही कळेनासं झालंय. ते भ्रमिष्ट झाले आहेत. त्यामुळं एक खोटं लपवायला ते दुसरं खोटं बोलतायत. आज हे सपशेल उघडे पडले आहेत. आदित्यला लढवा, तुमचा पक्ष नंतर त्यालाच सांभाळायचा आहे, असा सल्ला मीच दिला होता, असंही फडणवीस म्हणाले. आदित्य यांना राजकारणाचं ट्रेनिंग मिळावं हा माझा उद्देश होता. मुख्यमंत्री सोडाच, साधा मंत्री करण्याचं देखील काही ठरलं नव्हतं. उद्धवनी आदित्यला मंत्री बनवलं नसतं तर त्यांचा पक्ष फुटला नसता. एकतर मी मुख्यमंत्री किंवा माझा मुलगा मुख्यमंत्री असा आपल्या परिवाराचाच विचार उद्धव ठाकरे करतात, असं फडणवीस म्हणाले.
मला असं वाटतं आमचे जुने मित्र उद्धव ठाकरेजी हे थोडे भ्रमिष्ट झाले आहेत. आज ते असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी मला सांगितलं होतं की आदित्य ठाकरेला मी मुख्यमंत्री करेन आणि मी दिल्लीमध्ये जाईन. त्यांना वेड लागला असेल, मला तर लागलेलं नाही ना, मला तर लागलेलं नाही. पण माझा सवाल आहे, कालपर्यंत यांना भ्रम होत होता की अमितभाई शहांनी त्यांना कुठल्या तरी खोलीमध्ये नेऊन त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्री करतो. हा कालपर्यंतचा भ्रम होता. आता आज त्यांचा भ्रम बदलला. आज ते म्हणतात देवेंद्रांनी सांगितलं होतं आदित्यला मुख्यमंत्री करतो. उद्धवजी, पहिले हे ठरवा, अमितभाईंनी सांगितलं की देवेंद्रांनी सांगितलं? अमितभाईंनी सांगितलं तुम्हाला मुख्यमंत्री करतो की देवेंद्रांनी सांगितलं आदित्यला मुख्यमंत्री करतो? बंधू भगिनींनो, हे भ्रमिष्ट झालेले आहेत. आता यांना खुर्ची